तर गुपचूप गुपचूप आमचा जाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही आज चाललो आहे डी मार्टला. तर गुपचूप का, तर रुद्र आणि दुर्वा मागे लागेल म्हणून आम्ही गुपचूप त्यांना चुकवून डीमार्टला निघालेलो आहे. तर ही डीमार्टला जायची ही दुसरी वेळ आहे माझी. तर असंच ठरलं तर छकुली, मी आणि परी आम्ही डीमार्टला जायला निघालो. तर मस्तपैकी मी पाठीमागेच बसून आज मस्त निसर्गाचा आनंद घेत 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 डीमार्टला चाललेले आहे, कारण की स्वतःला गाडी चालवून खूप कंटाळा येतो, म्हणून मला असं मस्त निवांत पाठीमागं बसून बसायला खूप आवडतं. तर असाच निसर्गाचा आनंद घेता घेता फायनली डीमार्टसुद्धा आलेला आहे आणि गर्दीसुद्धा थोडीशी कमी दिसत आहे, कारण की दीपावलीच्या पिरियडमध्ये जेव्हा आम्ही गेलो तर तेव्हा खूप सारी गर्दी होती. तर आता आम्ही इथे उतरलेलो आहे. तर आता आमच्या बॅगा वगैरे आमच्या लॉक करतील. तर माझी पर्सची चेन खराब होती, तर मी त्यांना म्हटलं चेन खराब आहे, तर त्यांनी त्यांच्या बॅगमध्ये माझी पर्स टाकून ती पुन्हा इथे लॉक केली आणि ती पुन्हा आम्ही अनलॉक करून घेतली काउंटरवरती. आणि अशाच प्रकारे आम्ही थोडं छोटे छोटे व्हिडिओज वगैरे काढले. तर इथे व्हिडिओज आणि फोटोज अलाउड नाही, तरी आम्ही गुपचूप गुपचूप ते काढलेच. आणि बरण्या घ्यावा की नाही, घ्यावा की नाही हा विचार करता करता शेवटी बराचसा आमचा बाजार पण झाला. आणि आता आमची इथे बिलिंगची वेळ होती, तर काउंटरला आलो. तर काही न करता, काही न एवढं घेता, तर हलक्या ते आमच्या 2,500 रुपये गेले. तर बाहेर आलो तर आम्ही इथे आईस्क्रीमचे कोन घेतले आणि आईस्क्रीमचे कोन घेतले आणि नंतर ना मस्त अशी आईस्क्रीम वगैरे खाल्ली, आईस्क्रीमचा आनंद घेतला आणि आनंद घेतल्यानंतर ना पुन्हा आम्ही जायला निघालो. तर डीमार्टमध्ये काही वस्तू खूप स्वस्तही असतात, खूप महागही असतात. अशा प्रकारे आम्ही ही shopping केलेली.